मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये आणि छत्तीसगडमध्ये देखील असाच स्वतःच्या पोत्यातनं गुलाल आणून काँग्रेसने ठेवलेला होता. तो सगळा गुलाल आम्हाला विकत घ्यावा लागला. त्याच्यामुळं kalyan dombivli ची जागा ही shrikant shinde फार मोठ्या मताधिक्याने जिंकतील हा दावा नाही, तर माझी खात्री आहे. नाही, मी दावेदारी असणार असं बोललो नाही. ज्या ठिकाणी शिवसेनेचे खासदार आहेत, ज्या ठिकाणी शिवसेनेनं निवडणूक लढलेली आहे, त्या ठिकाणी माझं मत आहे की शिवसेनेचा दावा असला पाहिजे आणि तो दावा आमचा आहे. पण हे देखील मी वाक्य बोललो की याच्यावर सगळे अधिकार आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय eknath shinde साहेबांना दिलेले आहेत. आणि आता पत्रकार परिषदेमध्ये प्रत्येक मतदारसंघावर चर्चा सुरू झालेली आहे. हे ratnagiri सिंधुदुर्ग झाला, त्याच्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आलो, आता मुंबईमध्ये आलो. असं करत करत कदाचित मला असं वाटायला लागलं आपण चंद्रपूरपर्यंत जाऊ. तर मी पुन्हा एकदा सांगतो की याचे सगळे अधिकार हे eknath shinde साहेबांना दिलेले आहेत.